सुमारे सातशे वर्षापूर्वी पैठण नगरीत भाडळी म्हणून एक ज्योतिष्य विद्येतील पारंगत महिला होऊन गेलेली आहे व त्यांनी त्या काळी आपल्या ज्ञानाने सर्व समाजाला एक नवी दिशा दिलेली आहे. सहदेव नावाचा बंधू व भाडळी नावाची बहीण यांनी आपल्या वडिलाकडून व गुरूंकडून जे ज्ञान घेतलं त्या ज्ञानाद्वारे भाडळीचा ग्रंथ सिद्ध केला व तो त्या काळी प्राकृत भाषेत होता. मात्र आपले दैव असे की शाहीर हैबत बाबा घाडगे, जन्म एक सतराशे त्र्याण्णव, राहणार पुरे सावळी, जिल्हा सातारा, यांनी या ज्ञानाचा अभ्यास करून त्याला अत्यंत मराठी भाषेत व्यक्त केलेले आहे. ते आपल्या एका ह्याच्यात म्हणतात, सुरुवातीला सत्य बोलावे म्हणे हैबती ज्योतिषाची टीका, सहदेव सांगे भाडळी अक्का, असे स्पष्ट उल्लेख हैबती शाहीर यांनी केलेले आहे. तर त्यानुसार सरत्या दोन हजार चोवीसमध्ये आपल्या या सोमवती अमावस्येबद्दल भाडळी अक्का काय सांगते हे मी तुम्हाला सांगत आहे. अत्यंत महत्त्वाची माहिती आहे व कोणतीही माहिती आणि फळ तुम्हाला महिनाभर फळ देते पुढची अमावस्या येईपर्यंत. तर ही जी अमावस्या आहे सोमवती अमावास्या, सोमवारी झालेली अमावस्या, ती काय फळ देणारे आहे महिन्याभरात, कारण हीच अमावस्या नवीन वर्षाचं स्वागत करीत आहे. म्हणून दोन हजार पंचवीस सुरुवात कशी असेल याचे एक सुंदर तत्व आणि ज्ञान भाडळीद्वारे आम्ही तुमच्यासमोर मांडत आहोत. तरी अमावस्येचे फळ तुम्हाला सांगते सहदेवा, भाडळीचा दाखला ग्रंथा तरी तो शोधाचा, अशी सुरुवातच या अमावस्येच्या धारणेच्या फलिताची सहदेव आणि भाडळी यांनी केलेली आहे शाहीर घाडगेंच्या यांच्या शब्दात. तर आपण सोमवारी जी अमावस्या आता गेलेली आहे तिचा फळ व तिचे फलित काय होणार आहे हे मी तुम्हाला आता सांगत आहे. तर शांतचित्तेने ऐकावे. सोमवारी आली अवस्थर उत्तमती आहे, सत्कर्मी वर्तावे धारण महाग्न होय. तर अर्थात या सर्व धारणांचे फळ किती दिवस राहणार आहे हेही मी तुम्हाला सांगतो. ऐसे फळ हे एक महिना प्राप्त होय, भाडळीचे सांगणे हैवती मुखे गात आहे. तर हे जे आजचे फळ आहे हे पुढच्या अमावस्येपर्यंत राहणार असल्यामुळं त्याची माहिती अत्यंत शांततेने आणि एकाग्रतेने ऐकावी. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. तर सोमवारच्या अमावस्येबद्दल भाडळीताई काय म्हणते तुम्ही बघितलं असेल. सोमवारी आली आवत जर उत्तम ती आहे, सत्कर्मी वर्तावे धारण महाग न होय. अर्थात या संदर्भात पूर्ण अर्थ असा आहे की सोमवारी जर अमावास्या आल्यास धारण म्हणजे आपल्या भौतिक सुखाच्या धनधान्य व आवश्यक गोष्टी महाग होणार नाही आणि प्रजा सत्कर्माने राहील. तर अर्थात सुरुवात आहे जी जानेवारी दोन हजार पंचवीस नवीन वर्षाची, ती तुमची अत्यंत उत्तम राहील. तुमच्यावर आर्थिक खर्चाचा भार होणार नाही, कारण धनधान्य व इतर गोष्टी ज्या आहेत त्या अवस्थेत राहतील, महाग होणार नाही आणि तुम्ही सत्कर्माने आणि आनंदाने नवीन वर्षाचे जल्लोषात स्वागत कराल. तर हे नवीन वर्ष तुम्हाला आनंदात, सुख समाधानात व सम सत्कार्याचे जावो अशीच प्रार्थना करून तुम्हाला मी शुभेच्छा देऊन हा माहितीचा प्रपंच थांबवत आहे. तरी बंधू आणि भगिनींनो, सतत आमच्या चॅनलला तुम्ही सहकार्य करता त्याबद्दल धन्यवाद. शेअर करा, सबस्क्राईब करा, लाईक करा. धन्यवाद.